नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांना हा व्हिडिओ जे आहे अतिशय महत्त्वाची राहणार आहे, विशेषतः divyang लाभार्थ्यांसाठी. तर बघा, दिवाळी गोड तर झालेलीच आहे, कारण की divyang बांधवांना 2500 रुपये जे अनुदान वाढ सरकारनं केलेली होती ती त्यांच्या खात्यामध्ये आलेली आहे. परंतु अजूनही असे आणखीन खूप सारे जे divyang बांधव आहेत ज्यांना की 2500 रुपये आलेले नाही आहेत, अशा divyang बांधवांची संख्या हजारोमध्ये आहे आणि त्यांना फक्त 1500 रुपयेच आलेले आहेत. तर आता अशा लाभार्थ्यांना दिवाळी आहे ही आणखीन गोड होणार आहे, कारण की त्यांना जे उरलेले 1000 रुपये आहेत हे आता दिवाळी अगोदरच त्यांच्या खात्यात टाकण्यात येणार आहेत. आता हे काय माहिती आहे, कशा प्रकारे टाकण्यात येणार आहेत आणि तुम्हाला काय करावं लागणार आहे यासाठी सर्व काही जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून जे आंदोलन करण्यात आलं होतं त्यामध्ये मागणी करण्यात आली होती की कमीत कमी आम्हाला 4000 रुपये तरी अनुदान वाढ पाहिजे आमच्या divyang बांधवांना. 6000ची आपली मागणी आहे, परंतु आम्हाला सरकारनं 4000 रुपये जरी दिली तरी आम्ही मान्य करणार. परंतु सरकारनं यामध्ये तोडगा काढला आणि 2500 रुपयाचं मान्य केलं आणि त्याचा शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की या शासन निर्णयामध्ये सरकारनं स्पष्ट असं सांगितलेलं आहे की संजय गांधी निराधार योजनेमधील divyang लाभार्थ्यांना 2500 रुपये ही जी पेन्शन वाढ आहे ही देण्यात यावी. त्याचबरोबर इतर जे संजय गांधी निराधार योजनेमधील इतर जे बांधव आहेत, इतर जे लाभार्थी आहेत त्यांना 1500 रुपयेच जो अनुदान आहे तो राहणार आहे. तर आता जे divyang बांधव आहेत त्यांची दिवाळी तर गोड झाली आहे, परंतु शासन निर्णय आला आहे, त्याचबरोबर अनुदानाचा सुद्धा शासन निर्णय आला आहे आणि त्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचे जे अनुदान आहे ते सुद्धा आले, परंतु त्यामध्ये 2500 रुपये जे आहे फक्त काही divyang बांधवांनाच मिळालेले आहेत. परंतु अजूनही असे खूप सारे divyang बांधव आहेत की ज्यांना अजूनही जे 2500 रुपये आहेत ते मिळालेले नाही आहेत, म्हणजेच की वाढीव अनुदान जे आहे ते मिळालेलं नाही आहे, फक्त त्यांना 1500 रुपयेच त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. मग आता हे 1000 रुपये कधी मिळणार? तर तुम्हाला आनंदाची बातमी आहे, तुमची दिवाळीसुद्धा गोड होणार आहे की तुम्हाला हे 1000 रुपये जे राहिलेले आहेत, कारण की तुम्हाला 1500 रुपये आलेले आहेत, परंतु जे 1000 रुपये वाढीव राहिलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला दिवाळी अगोदरच मिळणार आहेत. परंतु एक गोष्ट यामध्ये आहे की तुम्हाला जे तुमचं divyang प्रमाणपत्र आहे, UDID card आहे, त्याचबरोबर पॅन कार्ड आहे, राशन कार्ड, जे काय असतील प्रमाणपत्र तुमचे, जे काही संबंधित कागदपत्र असतील ते तुम्हाला मात्र तहसील कार्यालयावर घेऊन जायचे आहे. आणि ज्यामध्ये तिथं की संजय गांधी निराधार योजनेचा जो विभाग असतो किंवा जो सामाजिक न्याय विभागाचा जो कक्ष असतो, केंद्र असतो तिथं, तर तिथं घेऊन जायचं आहे किंवा मग तहसीलदार यांच्याकडे सुद्धा नेलं तर चालतं. तिथंसुद्धा अधिकारी असतात आणि त्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांकडे तुम्हाला हे कागदपत्र, हे जे UDID card आहे हे तुम्हाला न्यायचं आहे, द्यायचं आहे आणि तिथं त्यांना तुमचं जे UDID card आहे ते तुमच्या divyang बांधवांच्या पोर्टलवर तिथं तुम्हाला अपडेट करायचं आहे. आणि ते अपडेट झाल्यानंतर मग मात्र तुम्हाला जे उरलेले 1000 रुपये आहेत, जे की तुम्हाला आलेले नाही आहेत, वाढीव अनुदान, ते तुमच्या खात्यामध्ये दिवाळी अगोदरच टाकण्यात येणार आहे. परंतु एक गोष्ट आणखीन इथं लक्षात घ्या की तुम्ही जर कमी प्रमाणात हे जे तुम्ही बाकी राहिलेले उरलेले जे divyang बांधव आहेत त्यांनी जर कमी प्रमाणात तिथं अपलोड केलेले आहेत कागदपत्र, समजा तुम्ही घेऊनही गेले तहसील कार्यालयामध्ये, तिथं तुमचे कागदपत्र दिलेसुद्धा, परंतु तुमची जी संख्या आहे ही जर कमी असली तर मग मात्र तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. कारण की जो सरकारी आकडा आहे हा या आकडा पूर्णतः आकडा जर झाला, समजा विविध जिल्ह्यांमधून सर्व जे उरलेले divyang बांधव आहेत त्यांनी सर्वांनीच जर हे UDID card update केलं किंवा मग आपले जे कागदपत्र बाकी आहेत ते जर नेऊन दिले तिथं, तर मग मात्र सर्वांनाच एक आकडा, मोठा आकडा सरकारकडे जाणार आहे आणि तिथून तो आकडा मोठा आल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये लगेचच दिवाळी अगोदर हे पैसे टाकण्यात येणार आहेत. बघा, तुम्ही जर 5-6 जण मिळून समजा प्रत्येक गावातून 10-15 जण जर राहिलेले असतील तर मग त्यांनी त्याच्यामधले जर 5च जण गेले आणि आणखीन 10 राहिले तर असे विविध गावांमधून खूप सारे राहतील. तर अशा प्रकारे करायचं नाही आहे आपल्याला, कारण की सर्वांनी मिळून तिथं जाऊन एकदाच हे अपडेट केलं तरच मग संपूर्ण मोठा आकडा सरकारकडे जाणार. आणि त्यानंतर कारण की सरकारनं सूचना दिलेल्या आहेत तहसीलदार यांना, तलाठी यांना सुद्धा दिलेल्या आहेत, तर जे अधिकारी आहेत या संबंधित विभागाचे त्या सर्वांना सूचना करण्यात आलेल्या आहेत की सर्व जे UDID card ज्यांचे ज्यांचे पैसे बाकी आहे, वाढीव अनुदान बाकी आहे, त्यांच्याकडून कागदपत्र घ्या, संबंधित जे काय राहिलेले असतील UDID card update करा आणि त्यानंतर जो त्या लाभार्थ्यांची जी संख्या आहे त्यांचा जो डेटा आहे तो आमच्याकडे पाठवा आणि नंतरच हे जे उरलेले 1000 रुपये आहेत हे त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहेत. आता सूचना अशा सुद्धा करण्यात आलेल्या आहेत की तुम्ही घरोघरी जाऊन, गावागावात जाऊन ज्यांचे ज्यांचे UDID card update करायचं राहिलेले आहे आपल्या पोर्टलवर किंवा मग तत्सम जे कागदपत्र काही बाकी राहिलेले असतील, divyang प्रमाणपत्र असो किंवा आधार कार्ड वगैरे काही जे काय असतील तर ते त्यांच्याकडून घ्या आणि ते लगेचच आपल्या पोर्टलवर अपडेट करा. अपडेट केल्यानंतर आपल्याला जो आकडा आहे तो त्यांचा द्या, आपला डेटा जो आहे तो आमच्याकडे पाठवा. म्हणजे लगेचच दिवाळी अगोदर या 5-6 दिवसामध्येच हे सर्व कामं झाली पाहिजे. म्हणजेच की त्यांचे जे दिवाळी आहे, दिवाळी अगोदरच त्यांच्या खात्यामध्ये जे उरलेले 1000 रुपये आहेत हे आम्हाला टाकायला बरं होणार किंवा मग त्यांची दिवाळी गोड होणार. तर अशा प्रकारची ही प्रोसेस होणार आहे. म्हणून लवकरात लवकर जास्तीत जास्त जे divyang बांधव आहेत जे की बाकी राहिलेले आहेत, ज्यांना फक्त 1500 रुपयेच आलेले आहेत, त्यांनी जास्तीत जास्त सर्वात लवकर म्हणजे की या 2-4 दिवसातच लवकरात लवकर ही प्रोसेस करायची आहे. आणि आपल्याला जरी अधिकारी आपल्या घरी आले नसतील, आपल्या गावात आले नसतील, तरी आपल्याला काय करायचं आहे की संबंधित तहसीलमध्ये जाऊन संबंधित जे विभाग आहेत, सामाजिक न्याय विभाग असो किंवा मग संजय गांधी निराधार योजनेचा जो कक्ष आहे किंवा जो टेबल आहे किंवा मग जे जे काही अधिकारी तिथं असतात विभागाचे, त्यांच्याकडे हे द्यायचं आहे आणि आपलं जे UDID card आहे हे आपल्या divyang पोर्टलवर अपडेट करायचं आहे. म्हणजे जास्तीत जास्त जर हे अपडेट झाले तर जास्तीत जास्त लवकर आपल्याला हा जो पैसा आहे उरलेला बाकी 1000 रुपये ते लवकरात लवकर आपल्या खात्यामध्ये येणार आहेत. तर अशा प्रकारच्या सूचना सरकारकडून आलेल्या आहे, नियोजन त्यांचं चालू आहे. परंतु आपल्याला काय करायचं आहे की जास्तीत जास्त जे बाकी राहिलेले divyang बांधव आहेत यांनी लवकरात लवकर हे करायचं आहे. आता काही जण असे म्हणतील की सर आम्ही तर सर्वच कागदपत्र आमचं तिथं जमा केलेले आहेत, UDID कार्डसुद्धा दिलेलं आहे, अपडेटसुद्धा केलेलं आहे, सर्व काही झालेलं आहे, तरी आम्हाला 1500 रुपये आलेले आहेत. परंतु त्यामध्ये तरीसुद्धा तुम्हाला तिथं जाऊन चेक करायचं आहे, त्यांना सांगायचं आहे, कारण की काही ना काही गडबड तिथं झालेली असेल म्हणूनच तुम्हाला 1500 रुपयेच आलेले आहेत, अन्यथा तुम्हालासुद्धा पूर्ण 2500 रुपये आले असते. म्हणजे तुम्हालासुद्धा तिथं जाऊन तुमचे कागदपत्र सोबत घेऊन जाऊन तिथं चेक करायचं आहे, त्यांना सांगायचं आहे. जर काही कमी असेल त्या कागदपत्रांमध्ये किंवा मग तुमचं जे पोर्टलवर तुमचा जो डेटा आहे त्या डेटामध्ये जर काही कमी असेल तर तो त्यांना तिथंच लगेचच त्यांना जे कागदपत्र बाकी राहिले असेल किंवा मग आणखीन काही प्रॉब्लेम असेल, फोन नंबर अपडेट करायचा राहिला असेल किंवा बँक पासबुकमध्ये बँक सीडिंग झालेलं नसेल किंवा इतरही काही गोष्टी असतात ज्या की झालेल्या नसतात, छोट्या मोठ्या जे आपल्याला माहीत नसतात, तर तिथं जाऊन आपल्याला सर्व माहिती मिळणार आहे. तर तिथं गेल्यावरच तुम्हाला ते कळणार आहे. तर तिथं जायचं आहे आणि तुम्हाला पुन्हा एकदा चेक करायचं आहे, म्हणजेच की तुम्हाला सुद्धा हे 1000 रुपये दिवाळी अगोदरच मिळणार आहेत. तर अशा प्रकारे सरकारनं हे नियोजन चालू केलेलं आहे, याचा फायदा घ्या, म्हणजेच की तुमची दिवाळीसुद्धा गोड होणार आहे, कारण की 1000 रुपये उरलेले जे आहेत ते लगेचच तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. आता एक गोष्ट आणखीन इथं लक्षात घेण्यासारखी आहे की मागचे जे आपले हप्ते बाकी आहेत, काही महिन्यांपासून काही जे लाभार्थी आहेत संजय गांधी निराधार योजनेचे असोत किंवा divyang असोत, त्यांना काही हप्ते अजूनही पैसे मिळालेले नाही आहेत. परंतु ते जे पैसे आहेत, ते जे अनुदान आहे त्याबद्दलचा शासन निर्णय अजूनही आलेला नाही आहे, कारण की वेळोवेळी असे थकीत जे अनुदान आहे ते देण्या अगोदर सरकार शासन निर्णय काढतो आणि त्यामध्ये सांगते की मागील हप्ते जे मागील महिन्यांचे हप्ते जे बाकी आहेत त्याचेसुद्धा पैसे या महिन्यामध्ये मिळणार, अशा प्रकारचा शासन निर्णय सरकार काढत असतो. परंतु अशा प्रकारचा शासन निर्णय अजूनही काढलेला नाही आहे. जसा हा शासन निर्णय निघणार तसा आम्ही तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सुचवणार आहात. परंतु सध्या तरी आपल्याला हे काम करून घ्यायचं आहे, म्हणजेच की आपले 1000 रुपयेसुद्धा आपल्याला लवकरात लवकर मिळणार. आणि जर का संख्या ही कमी झाली, समजा आपण जर जे बांधव आहेत उरलेले ते जर कमी संख्येने तिथं पोहोचले तर मग मात्र हे जे अनुदान आहे किंवा मग हे जे वाढीव अनुदान आहे 1000 रुपये, हे मात्र तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. म्हणजे पुढचे 2500 रुपये आणि हे 1000 रुपये असे 3500 रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. तर ही गोष्ट एक लक्षात घ्या तुम्ही आणि लवकरात लवकर जाऊन हे काम आपल्याला करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.